श्रीराम समर्थ. आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिलवत स्नेहमाधत्स्व गुडवत मधुरम वद इमान दत्तान तिलान भुंक्ष्व प्रेमना गुड समन्विता. आपल्या सर्व परिवारांमध्ये असलेले सर्वजण, आपले आप्तजन आणि मित्रपरिवार या सर्वांचं आयुष्य खऱ्या अर्थानं मंगलमय होण्याचा आजचा दिवस आहे बघा. कारण आज जे संक्रमण आहे, जी आज मकर संक्रांत आहे, अतिशय सद्भाग्याचा दिवस आहे. आज आपण प्रत्येकजण प्रत्येकाला भेटून तिळगुळ प्रदान करत असतो, हो ना? आपण म्हणत असतो तिलवत स्नेहमाधत्स्व गुडवत मधुरम वद. थोडक्यात म्हणजे जास्त या श्लोकाच्या मी अर्थामध्ये जात नाही, पण गुळासारखं गोड बोला, तिळा तिळानं प्रेम वाढवू द्या, हा त्यामधला भावार्थ आहे. म्हणून प्रत्येकाकडे जाऊन नमस्कार करून तिळगुळ घेतो आणि म्हणतो ना, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आपण गोड बोललंच पाहिजे बघा, नाही असं नाही आहे. त्याची सुरुवात आजपासून करायची आहे, हे तितकं सत्य आहे. पण मला असं वाटतं की जसा मोबाईलचं अपडेटिंग येतं तसं आपल्या विचाराचंही अपडेट आलं पाहिजे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे तर आहेच आहे, पण नाही गोड बोला, कमीत कमी तिळगुळ घेऊन आजपासून बोलायला तरी सुरुवात करा. आपलं गंमत काय झाली माहिती आहे का? या मोबाईलच्या युगामध्ये, कामाच्या व्यापामध्ये आपलं बोलणं बंद झालं, परिवारामधलं बोलणं बंद झालं, मित्रपरिवारामधलं बोलणं बंद झालं आणि त्यामुळं आपला संवाद तुटला आणि एकामेकापासून आपण दूर होत गेलो. आज तो दिवस आहे जवळ येण्याचा, जवळ येऊन संवाद सुरू करण्याचा दिवस म्हणजे आजचा दिवस आहे. आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये भगवान रामचंद्राच्या कृपा आशीर्वादाने सर्वांचं जीवन समृद्ध बनो हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला मकर संक्रांतीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, गोड बोलाच पण नित्य प्रत्येकाशी संवाद ठेवा हीच प्रार्थना करून याच ठिकाणी थांबतो. श्रीराम समर्थ.